नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Ganesh उत्सवात येणाऱ्या अडचणी उत्सव सुरू होण्यापूर्वी दूर करा. दिग्रसच्या गणेश भक्तांची तहसीलदार, मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षक यांच्याकडे मागणी. येत्या 27 ऑगस्ट 2025 पासून गणेशोत्सव सुरू होत आहे. दिग्रसच्या गणेश उत्सवात लोककलेसह अनेक धार्मिक, सामाजिक उपक्रम व आकर्षक श्रीच्या मूर्तीमुळे दिग्रसचा गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. मागील वर्षी प्रशासनाने चोख कार्य केल्याने गणेश उत्सव जल्लोषात साजरा झाला. या वर्षीला सुद्धा नगर परिषद, विद्युत वीज वितरण, महसूल विभाग, बांधकाम विभाग यांनी उद्भवणाऱ्या समस्या उत्सव सुरू होण्याआधी पूर्ण करा, या आशयाचे निवेदन गणेश भक्तांनी तहसीलदार दिग्रस, नगर परिषदेचे मुख्याधिकारी व पोलीस निरीक्षक दिग्रस यांच्याकडे दिले. यावेळी गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण देशामध्ये तसेच राज्यामध्ये मोठ्या हर्षोल्लासात गणेश उत्सव साजरा केला जातो आणि त्यानिमित्तच दरवर्षी दिग्रसमध्ये शांतता कमिटी सदस्य तसेच गणेश मंडळांचे जेवढे काही पदाधिकारी आहे, हे संयुक्त विद्यमानाने दिग्रसमधील जे काही गणेश उत्सवाच्या पहिले जे काही रस्त्याच्या अडचणी असो, कुठे जर तारं लटकत असेल आणि विविध स्वच्छतेच्याही कुठल्या मागण्या असेल तर पूर्वकल्पना प्रशासनाला देते. आणि मागच्या वर्षी सुद्धा प्रशासनाने या समितीला एवढं सहकार्य दिलं, भरभरून दिलं, त्याबद्दल मी सर्व गणेश उत्सव समितीतर्फे आभार व्यक्त करतो प्रशासनाचे आणि शासनाचे, आणि अपेक्षा बाळगतो की पुढच्या वर्षी सुद्धा, या वर्षी गणेश उत्सव हर्षोल्लासात साजरा झाला पाहिजे आणि त्यासोबतच प्रशासनाचं सहकार्य हे जे जसं मागच्या वर्षी होतं तसं याही वर्षी अपेक्षित आम्ही करतो. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.